आज बारामतीमध्ये एक वेगळ्याच पद्धतीचा शुकशुकाट पाहायला मिळतोय. अख्खी बारामती सुतकात असल्यासारखी आहे. आपण पाहिलं तर आत्ता आपण सध्या थांबलोय ते म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय रुग्णालयाच्या बाहेर. आत्ता येथून जे आहे दादांचं पार्थिव इथं रा-, रात्री या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं आणि आता हे जे पार्थिव आहे ते काठेवाडीकडे रवाना करण्यात आलेलं आहे. आत्ताच एक नवीन अपडेट अशी समोर आली आहे की, अ, दादांची जी शेवटची अंत्ययात्रा होती ती रद्द करण्यात आलेली आहे. हे पार्थिव आता थेट काठेवाडी बंगल्यावरती, अ, नेण्यात येणार आहे आणि तिथून जे आहे हे पार्थिव विद्या प्रतिष्ठानला आणण्यात येणार आहे. आपण पाहिलं तर रात्री दहा वाजेपर्यंत, अ, दादांचं पार्थिव त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं आणि, अ, लोकांनी, लोकांच्या दर्शनासाठी ते पार्थिव त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि आता हे जे पार्थिव आहे ते, अ, रुग्णालयातून काठेवाडी बंगल्याकडे नेण्यात आलेलं आहे. आणि सध्याची मोठी अपडेट ही आहे की जी अंत्ययात्रा निघणार होती ती रद्द झालेली आहे. पुढे हे पार्थिव विद्या प्रतिष्ठानला नेणार आहे आणि तिथे जे आहेत अंतिम संस्कार केले जातील. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह मी Priya More, L S Marathi, Baramati.